उदगीरात सकल मातंग समाजाचा जनाक्रोश मोर्चा. उदगीर येथे सकल मातंग समाजाच्या वतीने जनाक्रोश मोर्चा काढण्यात आला. महाराष्ट्रात मातंग समाजावर वारंवार होत असलेल्या अन्यायाविरुद्ध जनाक्रोश मोर्चा काढण्यात आला. शिवशक्तीनगर उदगीर येथील दलित समाजाचा तानाजी बाबुराव सोनकांबळे यास अमानुषपणे मारहाण करून जीवे मारणाऱ्या दोषीवर जलदगती न्यायालयात प्रकरण चालवून आरोपींना कठोर शिक्षा करावी. लहुजीनगर परभणी येथील बालिका बलात्कार प्रकरण जलदगती न्यायालयात चालवून आरोपींना तात्काळ फाशी द्यावी. पीडित परिवाराला शासनाने दहा लक्ष रुपये आर्थिक मदत देऊन परिवारांचे पुनर्वसन करावे. उदगीर शहरातील साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे पुतळ्याशेजारील मंजूर झालेले साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक सभागृहाला नगर परिषदेच्या हलगर्जीपणामुळे न्यायालयीन स्थगिती आलेली आहे. नगर परिषद प्रशासनाने त्यांचा व्यवस्थित पाठपुरावा करून सभागृहाचे काम त्वरित चालू करावे या मागणीकरिता जन आक्रोश मोर्चा करण्यात आला. या मोर्चात उदगीर परिसरातील मातंग समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी होते.